तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळून व्हिडिओ बनवलाच नाही, कारण की सकाळी लाईव्ह आलो होतो ना, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. ए बैलगाडीत पाय अडकन रे. तर आता मी बैलांना घेऊन जाणार आहे धुवायला. तर छोटे बैल मी बैलगाडीला बांधलेत, सारखी मारामारी करतात रे. त्यांना आता अर्धा तास दमच निघत नाही मारल्याशिवाय. मग अर्ध्या तासाने शांत होतात दोघं पण. चला आता मी बैलांना घेतो. यार हरण्या आलाय, बैलगाडी तो उभा केली मी ट्रॅक्टर समोर आहे, त्याच्यामुळं हे पांढरं पिल्लू तर चलत नाही राव बैलगाडीला. उगाच पेटावाल्यांनी बघितलं तर जायचे घेऊन याला. चल चिमण्या, चल चिमणी, चल चल चिमणी. आहे सारखं तसं करतंय. शेवटी म्हणलं ह्या गोऱ्याची बेजारी नको, मी ह्याला बैलगाडीचं सोडलं ना, हातात घेऊन चलत चाललोय आणि बैलगाडी पुढं चलती. भैडून घेतली बैलगाडी. ऐक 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 ऐक, ह्याला हरण्याची सवय ना, त्याच्यावर हरण्या मागं पळतंय. बैलगाडीला काय होतं, बैलगाडीचा आवाज आणि ते घाबरतंय बैलगाडीला, त्याच्यामुळे त्याला हातात घेतलंय चलत. आणि ते भैडूचं गोरं बांधलंय बैलगाडीला आणि ह्याला घेतले हातात. ते भैडूचं गोरं हुशार आहे, मोकळं सोडलं ना तरी पण ते भैडू मागं पळत येतं. तो बैलगाडीत बसला असला मोकळं सोडलं तर त्याच्या मागे येतं. पण ह्याला पण कसं आहे, सवय नाही आणखीन, पहिल्या दिवशीच बाहेर आणले तर त्याच्यामुळं थोडेसे नाटकं करतंय. पण ह्याला आता बाहेरच काढायचं ना, त्याच्यामुळं थोडी सवय लागली पाहिजे म्हणून मी आणलं होतं. आणि खास भैडू होता म्हणूनच आणलंय त्याला. आणि आता बघा कसं मोकळं चालतंय बैलगाडीला. लय त्याची पण बेजारी झाली, नक्या जास्त फ्रिक्शन उगाळल्यात, घर्षण झाल्यामुळं नक्या बी उगाळल्या त्याच्या, महाग वडीत होतं ती. पण इथं काय व्यवस्थित चालतंय. आणि हरण्याला तर काय नाही, हरण्याला सवयच लागलेली बैलगाडी मागं चालायची, हरण्यालाही व्यवस्थित चालतोय. आम्ही साबण आणली, ब्रश आणलाय ह्यांना धुवायला, साबण लावायचे, ब्रशने धुवायचे. काय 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 इकडं मेथी उत्पादक शेतकरी.
मग तळ्यावर जाताना मला मित्र भेटला, ते त्याची मेथी वाहत होता.
इकडं मेथी.
जे वाहून झालीच होती मेथी, मार्केटला पाठवायची होती त्याला उद्या सकाळच्या मार्केटला.
किती कॅरेट आहे सगळे गुडस?
110.
110 कॅरेट.
हे व्यापारी, हे व्यापारी लाल गामजेवाले.
परभणी व्यापारीत का? बर बर चाल चल, येऊ का पुन्हा वासरू हे करतोय. बर बर चालतं, सगळ्यांना घेतलंय. ए आता बैलगाडी पुढे गेली, मला ऐकत नाही. हो ना, ते बैलगाडी पुढे गेली, आता लय परेशान करताय ते त्याला. त्याचे बैल गेलेत पुढं. थांब ना थांब ना, साबण पडन, थांब थांब थांब.
थांब रे पिल्या, हिऱ्या हिऱ्या नको आजच्या दिवस, पिल्याच म्हणतो. पिल्या म्हणल्या जरा ऐकत आहे ते. परेशानी झाली. थांब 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 ना, दम आणि चल ना. मग तू बैलगाडीला चालला असतं, तुला सोडलंच कशाला असतं मी. त्याला बरं झालं, पण त्याला माहीत झालं बैल आपले बैल हरण्या, त्याच्यामुळे ओढ घेत ते तिकडं. एकदा मी चिमण्या लहान होता तेव्हा विजयला आणि सर्जाला इकडं आणलं होतं. चिमण्या बी असं मधून पळून गेलता ना कोट्यावर. हे थांब रे, म्हणजे चिमण्याला इकडचा एरिया माहीत झालता ना, तर आणला मी मोकळाच मोकळा आला बैलगाडीसोबत आणि घरी जायच्या टायमाला गेला ना डायरेक्ट पळून घरीच. आता बैलगाडी पशी आलोत ना आम्ही बैलगाडीजवळ, तर स्पीड बरोबर कमी झाली त्याची. त्याला पण कळतंय आपली बैलगाडी. चल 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 चल, पळ लवकर, चल पळ. हा चल, आपल्याला बैलगाडी सोबत जायचंय. आता तळ्याच्या भिंतीवर चांगलं खायला आलंय. आता हे मागचं गोर आहे ना, हे चांगलं पळतं बरं का छकड्याला. त्यांनी 5-6 वेळेस फेरे पण काढले त्या गोऱ्याचे, चांगलं पळतंय. बर आहे. आता ते नेमकं कन्फ्यूज झालं, पुढं बैलगाडीकडे जाऊ का महाग जाऊ. तिकडे त्यांनी जनावर बघितलेत ना चरतानी, त्याला वाटतं आपले गुरु आहेत की काय. चल आपली बैलगाडी गेली, मी चाललो मग. चल हो, कासरा ढिल्ला सोडतो. चल, लांब गेलं ना बरोबर महाग येते. थकलं नसन ते, सुटलेलं एवढ्या मारतंय त्याच्यामुळे ते थकलं नसन एवढ्या चालण्याला, पण ते कन्फ्यूज झालं आता, गोंधळात पडलंय. पुन्हा मोत्या कशाला आले काय की माझ्यासोबत. इकडं कसं आहे, इकडच्या एरियात दुसरे कुत्रे वगैरे असतील, आज मी दुसरीकडे आलोय त्याच्यामुळं. चल चल लवकर पिल्या. बर मोत्या तू चल रे, चल ना, चल चल. बरं झालं मोकळं आणलं, बैलगाडीला त्याची लय बेजार झाली असती. बैलगाडी किती पुढे गेली आणि हिथंच आहे आणखीन. चल ना हिर्या चल. नग त्याच्या लक्षात नाव यायचं नाही. पिलुडी चल, पिल्या चल ना पिल्या. हो मग मी चाललो, हक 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 सोडलं मी. चल चल मग चाललो मी. नको आहे, फसली तर निघायची नाही रे. म्हणजे अंदाज असली तर घाल, बिगर अंदाजाची काय नको. आय यार खटका आला तर ते गोर पारच पवन, खड्डा आला तर ते गोर पारच पवन. मोत्या चला आता कसं मस्त वाटतं. ह्याला मी साईडने आणलंय आणि ते भरडून बैलगाडी तिकडं कुठं घातली. मी इकडून जास्त येत नाही बाबा इकडनं बैलाला पोहायला, म्हणजे मी आलोच नाही इकडून. ते भरडू आलेला त्याच्यामुळे त्याला रोडचा अंदाज माहिती, त्याच्यामुळे त्यांनी पाण्यात बैलगाडी घातली खरी.
ह्याला हरण्या उंची कमी, खड्डा आला तर खड्ड्यातच जाईन हरण्या. काढले होते नी अंदाजे बरोबर नाही राव, रस्ता तिकडून बैलगाडी जाय. पिल्या चल चल गप आता उग, त्याला दम निघत नाही बैलगाडी जवळ गेल्याशिवाय पिल्ल्याला. त्याची माझ्यापेक्षा त्या बैलगाडीकडे जास्त घाई त्याची जायची, म्हणजे मी असल्यावर बी थांबत नाही इतकं त्याला बैलगाडीकडे जायचं असते. अय यार कुठं ह्या आपल्या तळ्यात कासव बी आहेत बरं का, पान कोंबड्या, कासव, मासे, इरुळे तर लईत बाबा तसले सापासारखे असतात, धामीन टाईप इरुळे तर ते तर लईत रे बाबा तळ्यात, माणसाला भीत पण नाहीत. बैलगाडी पाण्यात न्यायची का इकडे सोडायची? बर बर सोड. हे चल ए घाबरट हिर्या चल इकडे. त्यासाठी सगळं नवीनच आहे, गोटा सोडून हित केला आणि ते आज पहिल्यांदाच आले, त्याच्यामुळे ते सारखं इकडे तिकडे बघत आहे, कान असे वरच ठेवतोय सारखं, इकडे बघन तिकडे बघन. त्या सर्जाला तिथं दोन दाव्याने बांधून घेतले ते. आता ते नवीन बैल बघितलं ना त्या भैडचा, त्याच्यामुळे ते तसंच करत आहे. त्याच्यामुळे मी सर्जाला अगोदरच दोन दाव्याने बांधले, कारण ते उगं त्या झाडाला कुठं शिंग मोडून घ्यायचा, आणि मी केला तर ते राहतच नाही मी केला. आणि सर्जाला सगळ्यात शेवट धुवायचे, कारण ते असं तोंड खराब करतो आणि सगळं चिखलाने भरी होतं ना, तर त्याच्यामुळे सर्जाला शेवटच धुवायचं आहे. बाकी इकडं आपला चिमण्या बांधलाय, हरण्या पलीकडे आहे आणि ते भैडूचं गोरं तिकडे आहे. आम्ही साबण आणली, ब्रश आणली, काय विषय नाही. आणि हे तर आज नवीन जागेवर आलंय, त्याला मोकळं सोडलं तरी कुठं जायचं आणि कुठं काय कळतच नाही. पिले इकडे चल, ते आपला मोत्या आहे तिकडं. आणखीन एक बैल गाडी आली बैल धुण्यासाठी. आता ह्या बैलगाडीचे बैल आहेत ना, प्युअर गावरान बैल आहेत, कामाला लय भारी, शांत चालणार पण दिवसभर थकणार नाहीत काय नाहीत, आणि काय पण खाणार. लय टुमटुमीत बैल आहेत गावरान आणि मोठ्या मापाचे चांगले आहेत. पाठीमागे जरसा गोरा. आणि हे बघा, हे स्वतःची बेजारी करून घेत, दुसरे बैल बघितले ना ह्याला दमच निघत नाही. चला अगोदर आपण ह्या आपल्या छोट्या पिल्ल्याला धुणार आहेत. ह्याला धुवून झालं ना म्हणजे कसं जरा शांत होईन, थंड होईन ते. त्याच्यामुळे आधी छोटं पिल्लू, नंतर हरण्या, नंतर चिमण्या, नंतर शेवट सर्जा, आणि मध्ये आधी ते संतरामचे बैल धुवायचे मध्ये आधी. आता चाबरा देऊ थांब, आता हे पिल्लू जात नाही, मी त्याला घेऊन जातो. संतराम थोडा फोन धर, ह्याला मध्ये नेऊस तर, आणि पुन्हा फोन आपला डायरेक्ट बैलगाडी ठेवू, आणि कपडे बैलगाडी ठेवू, आपलं कुत्रं कपडे ओढीत बघ.
अय यार तो हे अरे आम्ही त्या दिवशी काहीच काटे नव्हती.
आयला बाळा, आंबे पोहू घातलं असतं, आंबे पोहू घातलं असतं त्याला आतापर्यंत. बाळा, झूम करू का?
तू येडेस. अय, नाव काय आहे? आता तांबड्याचं नाव काय आहे? सरज्या, सरज्या इकडे चल. धूप धरतो रे मारी तुझी हे. मी आता आपला हरण्या धुतलाय आणि पांढरं पिल्लू धुतलंय. हरण्याला पांढरं पिल्लू अगोदर धुतलंय, आता वाळायला ठेवलंय, ते वाळते आपण जाईपर्यंत. परत ते तांबडा हरण्या धुतलाय आपला. त्याच्यानंतर हे पांढरं वासरू आणि भैडूचं ते धुतलंय. संतरामचं हे जरसं गोर आहे ना, ते जरसं गोरं धुतलंय संतरामचं. आता मोठे बैल धुवायचे राहिलेत, म्हणजे आपले चिमण्या आणि सरज्या आणि हे दोन मोठे बैल धुवायचे राहिलेत. त्याच्यातला आता काळा बैल चाललेला आहे धुवायला, त्याच्यानंतर तांबडा, नंतर चिमण्या आणि सगळ्यात लास्ट सरज्या धुवायचा आहे, कारण सरज्यानंतर अंग भरून घेतो.
आम्ही तिघं जण आहेत ना बैल धुवायला, तर त्याच्यामुळे पटकन बैल धुवून होते. एक जण पाण्यात राऊंड मारून घेतो, मग परत एक जण साबण लावायची, तोपर्यंत दुसरा बैल न्यायला यायचं. मग ते साबण लावून झालेले ना तर त्याला परत पोहणी घालायची आणि त्याला बांधायला यायचं, तोपर्यंत एक बैल पोहणी घालून येतोय, मग दुसऱ्याला साबण लावायची. तिघं त्याच्यामुळे पटकन होतात बैल धुवायचे, जास्त वेळ लागत नाहीत. तर आपलेच बैल जास्त आहेत, आपले 4 आहेत, संतरामचे 3 आहेत आणि भैरूचा तर एकच आहे. आता तो समोर गेलेला काळा बैल आणि हा तांबडा बैल आहे ना, तांबडा बैल खिल्लारपेक्षा मजबूत जात आहे ही. म्हणजे किती पण उन्हात हाना हे कसे, आणि खायला खुराक नसेल तरी तब्येत मेंटेन राहतात, काही पण खातेत. आणि आवतो मागं दोघं जण बसले ना तरी मागं बघत नाहीत. हा दमाने चालतात थोडेसे, पण दिवसभर काही विशेष नाही मागं बघायचा. आणि कसल्या म्हणजे प्रतिकूल स्थितीत म्हणजे खायला सुक हिरवं खायला नसेल ना तरी मेंटेन राहते ते बैल. एवढंच आहे की दिसायला जरा अट्रॅक्टिव्ह नाही ते. चला आता बैल धुवून झालेत आपले सगळे आणि बैल वाळेत पण. सगळ्यात शेवट सर्जा धुतला होता. आता बैलगाडीचं पण घरी जायचंय. मस्त की पिल्लू लय फ्रेश वाळले, पिल्लू सगळ्यात जास्त चमकत आहे, पिल्लू फ्रेश वाळले. बाकीचे पण चांगले धुतलेत. तिकडं भैडूचं पिल्लू आहे, पिस्टन नाव ठेवलंय त्याचं. बाकी हे आणि हे तिकडं दक्षिण भारतातलाच बैल वाटतं बरं का, म्हणजे त्याचे शिंग तसेच आहेत, असे गोल आणि वर जुळलेले शिंग, असे एकदम मोठाले शिंग त्याचे, हातात पण बसत नाहीत असे हावडले शिंग. आणि कलर पॅटर्न पण तशा दक्षिण भारतातल्या बैलासारखंच आहे ह्याचा. लय शांत आहे, कामाला लय भारी, म्हणजे शांत चालतो कंटिन्यू. सकाळी जी स्पीड धरी ना तीच संध्याकाळी पण.
भैया त्या बैला संग नको रे झोपू, काळ्या बैला संग झोपायचं तो.
आणि मोठा बैल पण लय, काही पण खातात हे बैल. दे इकडं तुला सांगतो आता पत्र्याला आला का सांग, मी आता दोन्हीला मारणार आहे पत्र्या. अय मारीत नाही हे बुजतोय हो. ते आता पलीकडून जरसं गोरं झोपायचे. लय बाबा लय गोंधळ असतो इकडे. पोहायला इकडं आलं ना 1-2 तास जातेतच. मग आल्यासरशी आम्ही बी पोहून घेतलंय पाण्यात. म्हणजे तळ्याच्या पाण्यात पोहायला आवडत नाही, अंग जरा पांढरं पडतं त्या चिखलाने, तर त्याच्यामुळे. पण शेवटी आता भिजलो तर सगळेच होतो, मग त्याच्यामुळे जरा कोपऱ्यात जाऊन मागं पोहलो होतो आम्ही. पण बैलाचं मस्त झालं. बैल म्हणजे इथं फक्त धुतलेच नाहीत, धुतं तर घरी बी येतात, पण बैल इथं पोहले ना जरा अंग मोकळं होतं बैलांचं. तर पोहण्यासाठीच इतक्या लांब यावं लागते बैल पोहत म्हणून, नाहीतर धुवायचे म्हणले आपल्याला घरी बी धुवायला जमतात. आल बडू तुझं गोर चिमण्या एवढं झालं ना राव. थांब रे इकडे इकडे चिमण्यापाशी ये, बघतो तुझी हाईट किती काय. ये भिवू नको त्याला, ते नाही मारीत. पुढे ये. नाही राव चिमण्या मोठा आहे ना आपलं, जर छोटं हे गोर बारीक आहे.
हा राहू दे, ह्या बैलगाडीला बांधू.
म्हणजे?
हे काही तिला बांधू. ह्याला ह्या गोऱ्या माझी लय बेजार केली. मला जाताना बी चलविले आणि येताना चलविलं. मी आता घरी जाताना बी ह्याला एकदा बांधून बघितलं, पण चलतच नाही. पाय एका जागेवर ठेवतोय आणि काय होईल मग त्याच्या नाक्या खराब होतील. त्याला जर बळजबरी घेऊन गेलो ना तर त्याच्या नाक्या डांबरी रोडवर खालून सगळ्या उगळून जात्या आणि खराब होत्या नाक्या. त्याच्यामुळं मग तर त्याच्यामुळं त्याला आता चलवीतच घेऊन जातो. चलाय काय नाही, बैलगाडी मागं पळत आहे ती मनाने, पण चलत नाही गाडीला बांधून. नाही तर हे बघा, त्याला कुठं बोलायची गरज नाही, काय नाही. आपल्या बैलगाडीवर त्याला हरण्या ओळखू येतो ना, हरण्याची सवय आहे त्याला, त्याच्यामुळे हरण्यामागं ते बिंदास पळत आहे. पण बैलगाडीला बांधल्यावर चलत नाही, आवाजाला घाबरते बैलगाडीच्या. बास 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 थांब. ह्याच्यामुळे मी एकटा असलो ना ह्याला कुठं घेऊन जात नाही, मी एकट्याची बेजारी करतो. मग आपले दोघं तिघं असल्यावर ना जमतं मग. चला आता जेवण वगैरे झालंय, आता 5 वाजलेत. मी चाललोय ज्वारी कापायला. उद्याच्यासाठी ज्वारी कापून ठेवावं लागेल, परत मध्ये मला उद्याच्याला बाहेर जायचंय. तर त्याच्यामुळं ही आता लय घाम आलाय ज्वारी कापून. ही पाठीमागे जेवढी ज्वारी कापलेली दिसते ना तर तेवढी मी आत्ता कापली. मग उद्याच्याला एवढी ज्वारी बस होईल. घरी आणि पप्पांनी नेपियर पण आणून ठेवलाय, तर तो नेपियर ही ज्वारीची कुट्टी बस होईल. म्हणजे ही ज्वारी जास्त झाली, पण उद्याच्याला मी पंढरपूरला जाणार आहे, तर त्याच्यामुळं उरली सुरली राहावा, उरून राहावं थोडंसं शिल्लक, कारण की मी नसल्यामुळं परत कामाचा ताण येऊ नये जास्त घरच्या माणसांवर. तर त्याच्यामुळे जास्तची ज्वारी तोडून ठेवली मी. आता घरी जातो, बैलगाडी घेऊन येतो. येताना पप्पा जर आले ना तर चांगलीच गोष्ट होईल. म्हणजे पप्पांना मी बोलवणारच आहे चला म्हणून ज्वारी भरू लागायला, जास्त ज्वारी आज. पण जर पप्पा असले घरी तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे घरी असतात किंवा कधी कधी काय होतं तळ्याकडल्या शेताकडे जातात, ऊस कसा आलाय बघायला, किंवा काटोणातल्या शेतात जातात, असं होतं ना. आणि काही काम असलं तर कधी बाहेर जातात. आपले गुरं चरायला गेले होते, आत्ता आले आले असते ना थोड्या वेळात गुरं, म्हणजे थोडा वेळ झालं, कारण की आज गुरं लवकर गेले होते ना, तर त्याच्यामुळं बघतो आता. बरं सर्जेला आज चरायला नाही सोडलं, त्याच्यामुळं कसा उलटा उभा राहिला गव्हाणीत. तो मग तसं ना आज धुतलं वगैरे, पण मला चरायला नाही काय नाही. अरे बाबा आज जरा काम जास्त होते, जे धुवायला गेलो ना तिकडेच वेळ लागला, म्हणजे 2 तास कधी गेले, 2-2.5 तास ना समजलंच नाही. पण तिकडं कुट्टी शिल्लक आहे, तर ती मी संध्याकाळी तुला टाकणार आहे. आणि बैलांना कुट्टी मी टाकून पण गेलो होतो, म्हणजे बैलांना कुट्टी टाकूनच मी जेवण केलं होतं. आता ह्यांना घेऊन जातो, मला ज्वारी आणायला जायचं आहे. पप्पा पण आहेत, पप्पा येतील म्हणजे मी लवकर येईन ज्वारी घेऊन. बस बस थांब. आता पप्पांनी आलोच, पप्पा आणि मी आलो तो ज्वारी न्यायला. बस आता मी ज्वारी टाकतो बैलगाडीत, पप्पा तुडवतील म्हणजे कसं बसन. नाही मी टाकतो ना, तुम्ही थांबा.
इळा घ्या फक्त, इळा पलीकडे ठेवला देव, इळा ठेवलाय पलीकडून. नाही, मला उचलायला लागतंय ना.